नमस्कार, मी अक्षय पुंड, लातूर जिल्हा धानुका प्रतिनिधी. आज आपण इथं टायझोम नावाच्या तणनाशकाचा डेमो टाकलेला होता. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव अक्षय प्रकाश बनसोडे.
ओके, तर आपण इथं टायझोमचा डेमो टाकला होता, तर किती दिवसापूर्वी टाकलेला?
5 दिवस झाले सर.
ओके, आणि गवत कुठलं कुठलं होतं टाकण्यापूर्वी, म्हणजे गोल पानाचं, लांब पानाचं?
गोलपानाचं, मोहरी, दुधानी.
ओके, तर आपण डेमो टाकल्यानंतर जे आपल्याला रिझल्ट भेटले, तर त्यामध्ये पूर्ण आपलं गोल पानाचं, लांब पानाचं जे तण आहे तर ते नियंत्रित भेटलं?
पूर्ण नियंत्रित झाले तिथे.
ओके, दुसरी गोष्ट, उसाला कुठला शॉक वगैरे काय, म्हणजे पिवळसरपणा किंवा जी काही नवीन कोंबारे निघते तर त्याच?
नाही, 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 ऊसाला कुठलाच इफेक्ट नाही.
ओके, म्हणजे रिझल्ट बघून तुम्ही एकूण समाधानी आहेत?
समाधानी.
ओके, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही वापरण्यासाठी वगैरे सांगू शकता?
हो सर.
ओके, तर बघितलं आपण शेतकरी बांधवांनो की इथं टायझोम नावाच्या आपण तणनाशकाचा डेमो टाकलेला आहे. तर ह्याचा डोस आहे 45 ग्राम प्रतिपंप आणि ह्याच्यासोबत बुस्टन नावाने एक आपलंच धानुका कंपनीचं 2,4-Dचं, तर ते 100 मिली प्रतिपंप टाकायचं आहे. असं 450 ग्रामचा एक पॅक येतो, तर तो 450 ग्रॅममध्ये 15 लिटरचे 10 फवारे करून आपल्याला फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये गोल पानाचं आणि लांब पानाचं पूर्णपणे तण नियंत्रित होतंय. आता इथं तण बघताय तुम्ही की तण हे पूर्णपणे जळालेलं आहे आणि तेच जिथं आपण डेमो टाकलेला नाही तर पलीकडच्या साईडला तण आपल्याला पूर्ण हे हिरवगार दिसतंय किंवा ती तणाची स्टेज आपल्याला बघायला दिसते. तर आपण हे तणनाशक टायझोम नावाचं धानुका कंपनीचं आपण वापरू शकताय. हे मार्केटमध्ये सगळीकडे उपलब्ध आहे.
तर शेतकरी मित्र, <clears throat> सध्या तुम्ही सध्या कंडिशन पाहू शकता, अगदी चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आलेला आहे. कंपनी पण आपली नामांकित आहे, धानुका कंपनीचा आहे. त्याचे प्रत्येक प्रोडक्ट, कुठलाही प्रोडक्ट वापरला तर अगदी खात्रीशीर 100% रिझल्ट तुम्हाला मिळून जाऊ शकतो. रिझल्ट तुम्ही पाहतच आहे, समोरासमोर आहे. आणि कुठलीही व्हरायटी असेल, 8005 असेल, 10001 असेल, 671 असेल किंवा 86032 असेल, टोटल व्हरायटीमध्ये चालणारे एकमेव तणनाशक आहे ते म्हणजे धानुका कंपनीचं हे तणनाशक आहे टायझोम नावाने.
टायझोम.
तर शेतकरी मित्र, आपला व्हिडिओ आवडला असेल तर शेवटी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्रत्येक जण हा टायझोम नावाचा प्रोडक्ट तुम्ही तुमच्या ऊसामध्ये वापरू शकता. याच्यावरती वापरल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारचा शॉक वगैरे पिकावरती दिसून येणार नाही. तर नंतर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.